मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. सकाळी डॉक्टरांच्या चमूने जरांगे पाटील यांची तपासणी केली. आज सकाळपासूनच हजारो मराठा बांधव आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. गावोगावातून चहा, नाश्ता, ठेचा भाकरीचा खास मेनू पाठवला जात आहे. स्थानिक मराठा बांधवांकडूनही पोहे, खिचडी, चहा, बिस्किट यांची उत्तम सोय करण्यात आली आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी गैरसोयी आता मोठ्या प्रमाणात दूर झाल्या आहेत. सरकारकडून दररोज एका दिवसाची मुदतवाढ जाहीर केली जात आहे. काल सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगे पाटील यांची भेट घेतली होती, मात्र ही चर्चा पूर्णपणे निष्फळ ठरली. आता सकाळी अकरा वाजता नंतर मराठा आरक्षण उपसमितीची बैठक आहे, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आज रविवार असल्यामुळे आंदोलकांची गर्दी आणखी वाढण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव जमलेले आहेत. आझाद मैदान परिसरात सुद्धा मोठी गर्दी आहे. तसेच मुंबई सर्वच रस्त्यावर मराठा आंदोलन घोषणाबाजी करताना आणि भगवे झेंडे हातात घेऊन एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देताना दिसून येत आहेत. दरम्यान सीएसटी परिसरात मुस्लिम बांधवांसह स्थानिक मराठा बांधवांनी रात्री आंदोलकांसाठी अन्नदानाची व्यवस्था केली होती. अनेक आंदोलकांनी रात्री मुंबईच्या रस्त्यांवर आणि सीएसटी परिसरात झोपून काढली. अनेक मराठा बांधवाकडे अंथरूण पांघरून नसताना ते रेल्वे स्थानक परिसरात झोपलेले दिसून आले. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून निघायचं नाही असा निर्णय मराठा बांधवांनी केला आहे. काही मराठा बांधव तर बैलगाड्या घेऊन, काही नांदगाव तुकारामचा गजर करत दिंडी घेऊन मुंबईत दाखल झाले आहेत. दिवसभरातील आंदोलनाच्या सर्व अपडेटसाठी पाहत रहा OTT News Marathi. लवकरच मनोज जरांगे पाटील आंदोलनाची पुढील दिशा काय ठरवतात याची माहिती सुद्धा आम्ही तुम्हाला OTT News चॅनलवर देणार आहोत. आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ओटीपी न्यूजसाठी श्रीधर ढगे, मुंबई.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वे सर्वा. आपण जे आपले मराठी बांधव जे मुंबईला गेलेले आहेत त्यांना पाण्याचा तुटवडा, जेवणाचा तुटवडा उठल्यामुळं आपण खास धाराशिव जिल्ह्यामधनं आपण अं, बिसलेरी बॉक्स, केळी, फरसाण आणि बिस्किट हे चार वस्तू घेऊन आपण मुंबईच्या दिशेने आता सध्याला निघालेलो आहोत. मराठा बांधवांनो, तुम्ही खचून जाऊ नका. आरक्षण घेतल्याशिवाय आपल्याला वापस यायचं नाही. जे आपल्याला लागणाऱ्या वस्तू आहेत ते आम्ही पुरवत राहू. धन्यवाद. लाख मराठा कोट.